नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. राजधानीत झालेल्या स्फोटाचा राज्याने घेतला धसका. संपूर्ण राज्यात सुरक्षेच्या दृष्टीने हाय अलर्ट. राज्यातील बॉम्ब शोध पथक, श्वान पथकाच्या माध्यमातून तपासणी सुरू. कोल्हापुरात हॉटेलमध्ये शिरला बिबट्या, बिबट्याच्या 2 जणांवर हल्ला. कोल्हापूरच्या वुडलँड हॉटेलमधली घटना. एकाच परिवारातील 3 जणांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू. धुळ्यातील सुरपान गावाजवळची घटना. अपघातात तरुणासह आई व बहिणीचा मृत्यू. नाशिकमध्ये दारूच्या नशेत तरुण लटकला स्कायवॉकला. नाशिकच्या सटाण्यातील घटना. नागरिकांसह पोलिसांनी सतर्कता दाखवून तरुणाला वाचवले. पाहुयात सविस्तर बातम्या. बुलढाण्यात शेगावसह महत्त्वाच्या स्थळांना अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्ली स्फोटानंतर संपूर्ण राज्यभरात हाय अलर्ट आहे. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याच्या तीर्थक्षेत्र श्री संत गजानन महाराज मंदिर, ऐतिहासिक स्थळ असलेल्या राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ लोणार सरोवर, सैलानी बाबा दर्गा यासह जिल्ह्यातील 4 रेल्वे स्टेशन आणि गर्दीच्या ठिकाणी खबरदारी म्हणून बॉम्ब शोध पथक आणि श्वान पथकाच्या माध्यमातून तपासणी करण्यात येते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन कानडजे यांनी.
दिल्ली कार स्फोटानंतर देशात हाय अलर्ट घोषित करण्यात आला आहे. विविध ठिकाणी पोलिसांकडून बंदोबस्त करण्यात येत आहे, तपासणी केली जात आहे. आज बुलढाणा जिल्ह्यात पोलिसांकडून तसेच BDDS पथकाकडून ही तपासणी केली जात आहे. बॉम्ब शोधक पथक असेल, काही डॉग स्क्वॉड आहेत. आपल्यासोबत इथले PSI Mobin Shaikh sir आहेत. की सर, काय सांगाल, आज एक खबरदारी म्हणून आपण ही तपासणी करतो?
मी PSI Mobin Shaikh, BDDS पथक बुलढाणा व माझी टीम यांनी काल रात्री जो दिल्ली येथे कार बॉम्बस्फोट झालेल्या लाल किल्ल्यासमोर, त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही मान्य पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड व श्री लोढा सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात काल रात्रीपासूनच घातपात तपासणी सुरू केलेली आहे. आम्ही काल रात्री Malkapur railway station, Malkapur bus stand, Motala bus stand येथील घातपात तपासणी केलेली आहे. तसेच सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून व जनतेमध्ये कोणताही भय निर्माण होऊ नये यांच्या या दृष्टिकोनातून व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील जे गर्दीचे ठिकाणे आहेत, धार्मिक स्थळं आहेत, येथील आम्ही घातपात तपासणी करीत आहोत. जे मर्मस्थळ आहेत त्यांची सुद्धा घातपात तपासणी आम्ही करीत आहोत.
जनतेला खबरदारी म्हणून काय सांगाल?
हा जनतेला एक विनंती आहे, खबरदारी म्हणून एक कोणतेही संशयित वस्तू तुम्हाला आढळल्यास त्वरित संपर्क करावा पोलीस डिपार्टमेंटशी, पोलीस स्टेशनला फोन करावा आणि संशयित वस्तूला हात न लावता त्याला हाताळण्याचा प्रयत्न करण्यात येऊ नये.
तर नक्कीच आपण पाहिला की धार्मिक स्थळ असेल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी काही संशयास्पद वस्तू आढळल्यास नजीकच्या पोलीस स्टेशन असेल किंवा BDDS पथकाला संपर्क साधण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. नितीन कानडजे, lok Shevay मराठीसाठी, बुलढाणा.
वळूयात पुढच्या बातमीकडे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार 14 तारखेला डिक्लेअर होणार. भारतीय जनता पार्टी ही विचारावर चालते. निवडणूक आल्या की सगळेच लोक तिकीट मागतात, पण भारतीय जनता पार्टीची एक वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पार्टीने एकदा उमेदवार ठरवला की जितके कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते आपले वैयक्तिक कोणतेही स्वार्थ सोडून सगळे पक्षाच्या कामाला लागतात. पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सगळे जोमाने कामाला लागतात. कुणाची नाराजगी जर झाली तर आम्ही निश्चितच त्यांची नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न करू. 14 तारखेपर्यंत अध्यक्षपदाच्या उमेदवारांची नावं डिक्लेअर करू आणि 14 ते 17च्या दरम्यान सर्व वार्डाच्या उमेदवारांचं नाव डिक्लेअर करणार असल्याची माहिती भाजप आमदार तथा भंडारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख परिणय फुके यांनी दिली आहे.
की भारतीय जनता पार्टी हे एक विचारावर चालते. निवडणुका आल्या की सगळेच लोक तिकीट मागतात, पण भारतीय जनता पार्टीची खासियत आहे की एकदा भारतीय जनता पार्टीने उमेदवार ठरवला की जे जितकेही बाकी इच्छुक उमेदवार असतील, जितकेही कार्यकर्ता असतील, आपल्या वैयक्तिक कोणतेही स्वार्थ सोडून सगळे पक्षाच्या कामाला पक्षाचा उमेदवार निवडून आणला पाहिजे, याच्यासाठी सगळे जोमानी कामात लागतात. आणि या प्रकारचं काही लोकांचे जर नाराज झाले तर निश्चितच आम्ही ती नाराजी दूर करण्यात पूर्ण पूर्ण प्रयत्न. 18 ते 14च्या दरम्यान अध्यक्षाची उमेदवारी आम्ही डिक्लेअर करून घेऊ आणि 14 ते 17च्या मधात बाकी सगळ्या वार्डांचे आम्ही निर्णय घेऊ.
कोल्हापुरात हॉटेलमध्ये शिरला बिबट्या. हॉटेल वुडलँडमध्ये बिबट्याने शिरल्याने खळबळ. कोल्हापूर येथील उच्चभ्रू वस्तीत असलेल्या हॉटेल वुडलँडमध्ये बिबट्या घुसल्याने एकच खळबळ उडाली आहे. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या एका बंगल्यातून बिबट्याने हॉटेलच्या गार्डनमध्ये उडी घेतली आहे. त्या ठिकाणी काम करत असलेल्या माळीवर हल्ला केलाय. यामध्ये माळी किरकोळ जखमी झालाय. यानंतर हॉटेलमध्ये असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही हल्ला केलाय. वुडलँड हॉटेलमधून बिबट्याने BSNL कार्यालयात उडी घेतली आहे. यानंतर तो पुन्हा महावितरण कार्यालयातील एका चेंबरमध्ये लपून बसला होता. दरम्यान त्याला पकडताना वनरक्षक ओंकार काटकर यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. हा बिबट्या कोठून आला याबाबत संभ्रम आहे. पोलीस याचा तपास करत आहे. अपघातात तरुणासह आई व बहिणीचा दुर्दैवी मृत्यू. सुरत येथे एका कार्यक्रम आटपून घरी येत असताना मुलाचा आईसह मावस बहिणीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झालाय. आई व मुलगा दोन्ही सुरतहून आपल्या गावी कासारे येथे येत असताना हायवेवर असलेल्या सुरपान गावाजवळ चालकाचं नियंत्रण सुटल्याने वाहन डिवायडरला धडकून हा अपघात झालाय. 3 जणांचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कासारे गावात शोककळा पसरली आहे. सटाण्यात दारूच्या नशेत तरुण लटकला स्कायवॉकला. नाशिकच्या सटाणा येथील ताराबाद नाक्यावर स्कायवॉक आहे. या स्कायवॉकवर दारूच्या नशेत एक तरुण अचानक लटकल्याने एकच खळबळ उडाली आहे. मात्र स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी तत्परता दाखवत त्याला उतरवलंय, त्यामुळे अनर्थ टळलाय. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यापूर्वीही या प्रकारच्या घटना स्कायवॉकवर घडल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. स्कायवॉकच्या पायऱ्यांवर मजबूत जाळी बसवावी, या घटनेकडे गांभीर्याने पाहून प्रशासनाने आवश्यक पावलं उचलावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. उभारण्यात आलेला स्कायवॉक हा नागरिक आणि विद्यार्थ्यांकडून फारसा वापरला जात नाही, त्यामुळे अनेकदा या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतो.